घाणेरड्या व निकृष्ट दर्जाचा बॉयलर कोंबडीचा घाण चिकन विकणाऱ्यावर होणार कारवाई. बॉयलर कोंबड्यांचा घाणेरड्या पद्धतीच्या मटण व सहा महिने डीप फ्रीजमध्ये ठेवलेल्या निकृष्ट दर्जाच्या चिकन विक्रीविरोधात एक दोन दोन हजार चोवीस रोजी जव्हार नगर परिषद आरोग्य विभाग या ठिकाणी तक्रार अर्ज स्वप्नील पाटील यांनी केला होता. संबंधित अन्न व औषध प्रशासन विभागाला नगर परिषदेनं पुढील कारवाईसाठी पत्र दिलं आणि पुढील कारवाई सुरू झाली. माझा कोणीही काही वाकडं करू शकत नाही, अस माझे हात वरपर्यंत आहे, कोणाला काय करायचं असेल ते करा. स्वप्नील पाटील माझं काय वाकडं करणार? अशा प्रकारे दादागिरी करून उद्धट भाषा वापरून बिनधास्तपणे बेकायदेशीर मेलेल्या व घाणेरड्या व सहा महिने डीप फ्रीजमध्ये ठेवून निकृष्ट दर्जाच्या कोंबडीचं मटण कचऱ्याच्या भावमध्ये बत्तीस रुपये किलो दरानं विकणारा माफिया शहाबाज चिकन सेंटर आज पालघर अन्न व औषध प्रशासन विभाग यांच्या जाळ्यात सापडला. या विभागानं स्वप्नील सुरेश पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून तपासाला गती दिलेली आहे. अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा नियम व नियमन दोन हजार अकरा अंतर्गत तक्रारीच्या अनुषंगानं सखोल तपासणी करण्यात आली. तसेच पिढीतून चिकन व हार्ड व चिकन लिव्हर हे अन्न नमुने विश्लेषणासाठी देण्यात आलेत. घाणेरड्या पद्धतीच्या चिकनचा धंदा दहा ते पंधरावा वर्षापासून करणाऱ्या माफियावर अन्न व औषध प्रशासन विभाग पालघर ठोस कारवाई करणार असे आशेचे किरण दिसत आहे. आता ठोस कारवाई होईल अशी अपेक्षा ठेवते. येणाऱ्या काळात उपोषणाच्या मार्गाने जाणार अशी माझी तयारी आहे. जव्हारवरून स्वप्नील पाटील यांचा रिपोर्ट.
गेल्या काही दिवसापासून अ, जव्हार गावामध्ये खूप घाणेरडे प्रकारचे चिकन विकले जात आहे. शबाज चिकन सेंटर आपल्या जव्हार अ, तालुक्यामध्ये घाणेरडे प्रकारचे चिकन विकले जात आहे. सहा सहा महिन्याचे डीप फ्रीजचे चिकन आहे, पण याबद्दल कोणी अद्याप कारवाई केलेली नाही आहे. नसून आपल्या जव्हार गावामध्ये गोरगरिबांचे गोरगरिबांच्या श- अ, आरोग्याशी खेळत आहे हा चिकन सेंटरचा मालक शबाज. आणि जव्हार गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये जेवढे लोक आहेत राहतात त्यांच्या सगळीकडे हा चिकन सेंटर अ, चिकनचा भोजन जात आहे. म्हणजे असे जात आहे की तिथं विष विकला जात आहे. म्हणजे लोकांच्या आरोग्याचा लोकांच्या आरोग्याशी हा खेळतोय. आणि काही दिवसामध्ये त्याला असं वाटत होतं की मी मी मोकळा फिरतो, माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही असं त्याला वाटलं होतं. पण आता त्याला कळल की आपल्याला अन्न प्रशासनाकडनं आपल्याला अं, प्रस्तावाला भेटलेला आहे, हा आपल्याला लेटर भेटलेला आहे की त्यांनी जेव्हा कार कारवाई करण्यात येणार आहे. आणि कारवाईच नाही तर दुकान पण धंदा पण बंद होणार आहे. धंदा नाही बंद झाला तर त्याला पोलीस कोर्टी अटक होणार ही शक्यता नक्की आहे. बस. नमस्कार, मी स्वप्नील पाटील महाराष्ट्र न्यूजमधून बोलतोय. गेल्या काही दिवसापासून आपल्या जव्हार तालुक्यामध्ये घाणेरडे प्रकारचे चिकन विकले जात आहे. ते इतके घाणेरडे प्रकारचे की ते कमीत कमी सहा ते आठ महिन्याचे डीप फ्रीजमध्ये ठेवलेले चिकन आहे ते आपल्या जव्हार तालुक्यात सर्वत्र अ, अ, विकले जात आहे. खेडे खेडेपाडे जव्हारमध्ये जेवढे तालुक्यामध्ये खेडेपाडे आहेत ते सर्वांना हे चिकन घाणेरडे प्रकारचे विकले जात आहे. आणि आपल्या गोरगरीब आदिवासी बांधवांना ते कळत नाही, ते त्या चिकनला हे लोक चायनीज मसाला लावून लोकांना करत आहे. पण नेमका विषय असा आहे की लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आणि गेल्या काही दिवसांनी भरपूर ठिकाणी याच्या- याबद्दल कारवाई केली होती, पण कोणी दखल घेतली नाही. पण आता ह्या माणसं शाबाज अ, श- अ, अ, या हॉटेलचा मालक आहे शाबाज अ, शहबाज शे- शहबाज चिकन चिकन अ, त्याच्याबद्दल आपण आता कारवाई केलेली आहे, पण त्याच्याबद्दल कोणी दखल घेतली नाही. पण काही दिवसापासून हे खुलेआम चिकन विकले जात आहे आणि हा चिकन इथंच नाही तर हा चिकन आपला अ, जायका हॉटेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चिकन विकले जात आहे आणि त्या चि- त्या हॉटेलमध्ये कमीत कमी मोठे मोठे अ, वरिष्ठ अधिकारी त्या हॉटेलमध्ये चिकन खात आहे. पण त्या लोकांना एवढं माहीत नाही चिकनमध्ये या हॉटेलमध्ये घाणेरड्या प्रकारचे चिकन विकले जात आहे. आणि आता आपल्या जव्हारमध्ये खेडेपाड खूप खूप लोकांकडे हा माल सप्लाय करतो, जव्हारमध्ये करतो. अख्ख्या खेड्यापाड जेवढे जव्हारमध्ये जेवढे तालुके आहेत तेवढे सगळ्या तालुक्यामध्ये हा खेडेपाड हा चिकन विकले जात आहे. एकदम घाणेरड्या प्रकार चिकन आहे. पण ह्या आपल्या आदिवासी बांधव त्यांना काही या गोष्टी कळत नाही, पण हा जीव घेणं चिकन आहे. लोकांना चायनीज मसाला लावून लोकांना हे स्वादिष्ट लागतं, पण जेव्हा हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, जेव्हा एखादा आजारी पडेल तर त्याला हळूहळू या प्रश्नाचा विचार करेल की आपण काय काय खातो आणि काय नाही. आता आता हा बघा, हा माझ्याकडे कागद आहे. हा पालघर अ, औषध अन्न प्रशासनाकडनं मी कागद आणलेला आहे व त्यांच्या त्याच्या विरुद्ध आता कारवाई कठोर कार्य होणार आहे. एक तर ते दुकान बंद होईल ना तर त्याला पोलीस केस होईल, ही गोष्ट आहे. आणि ह्या ह्या जे शहबाज चिकन सेंटरला असं वाटलं होतं मध्ये की माझं कोणी वाकडं करू शकत नाही, माझ्याबद्दल मी कोणी मला काय करू शकत नाही, त्याला असं वाटलं होतं. त्याला असं वाटत होतं की मी मा माझ्या पुढं भरपूर लोक अधिकारी आहेत, ओळखीचे लोक आहेत, की मी काही पण करून मॅनेज करू शकतो, असं त्याला वाटलं होतं. ओके, बस एवढंच बोलून मी माझं भाषण बंद करतोय. बस.